स्विगी डिलिव्हरी एजंटची करामत, शूज चोरताना रंगेहात सापडला. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर एक्सवरील अनेक युजर्सने त्यांच्याबाबतही भूतकाळात अशा घटना घडल्याचे सांगितले आहे. सोशल मीडियावर एक सध्या व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यामध्ये स्विगी इन्स्टामार्ट डिलिव्हरी एजंट फ्लॅटच्या बाहेर ठेवलेले शूज चोरताना दिसत आहे. ही घटना 9 एप्रिल 2024 रोजी गुरुग्रामच्या एका फ्लॅटमध्ये घडली. दरम्यान या घटनेचे CCTV footage Rohit Arora नावाच्या एका एक्स युजरने शेअर केला आहे. चोरी केलेले शूज नायकीचे असल्याचा दावाही अरोरा यांनी यावेळी केला आहे. एक्सवर सीसीटीव्हीचे फुटेज शेअर करत अरोरा यांनी लिहिले, "Swiggy's drop and pickup service, एका डिलिव्हरी एजंटने नुकतेच माझ्या मित्राचे शूज चोरला." व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये डिलिव्हरी एजंट किराणा सामान घेऊन दरवाजापर्यंत चालत येत असल्याचे दिसत आहे. त्यानंतर त्याने बेल वाजवली आणि ग्राहक दार उघडण्याचा वाट पाहू लागला. इतक्यात त्याचे लक्ष घराबाहेर ठेवलेल्या चपलांच्या तीन जोड्यांवर गेले. नंतर एका मिनिटात कोणीतरी दरवाजा उघडतो आणि एजंटकडून पॅकेज घेतो. त्यानंतर तो काही सेकंदांसाठी त्याचा मोबाईल काढतो आणि दरवाजापासून दूर जातो. मग तो डोक्यावरचा कपडा काढतो आणि चेहरा पुसतो. तो काही पायऱ्या उतरतो आणि काही सेकंदांनंतर माघारी येत फ्लॅटच्या बाहेरील शूज उचलतो, कपड्याखाली झाकून घेऊन जातो.